विधानसभा निवडणुकीमध्ये विरोधकांचा अर्थात महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालेला आहे आणि महायुतीने मेजर थम्पिंग मेजॉरिटी जी आहे ती मिळवलेली आहे. आणि याच पार्श्वभूमीवर या संपूर्ण घडामोडींवर बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत शिवसेना नेत्या जे आहेत neelam gorhe त्यांच्याकडून जाणून घेऊया काय कशा प्रकारचा माहोल दिसतोय, खरी शिवसेना कोण, खरी राष्ट्रवादी कोण, हे दोन प्रश्न विचारले जात होते, आता त्याचं उत्तर मिळालंय असं समजायचं का?
निश्चितपणाने, कारण शेवटी जनतेचा जनादेश महत्त्वाचा आहे आणि सातत्याने आम्हाला असं डिवचलं जात होतं की तुम्ही राजीनामा द्या आणि निवडून या, तर आता लोकांच्या समोर चित्र स्पष्ट झालेलं आहे. अगदी आमचे जेवढे होते आमदार ते सगळे आमचे निवडून आलेले आहेत आणि त्याचबरोबर अनपेक्षित ठिकाणी सुद्धा यश मिळालेलं आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण, mumbai सगळीकडे यश मिळालेलं आहे आणि त्यामुळे जनतेने आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे आणि सगळ्यांना जे ते गद्दार शब्द वापरत होते तो गद्दार शब्द पुसून टाकून जनतेच्या मनामधला एल्गार व्यक्त करणारे नेते म्हणून एकनाथ शिंदे यांना खरं तर मान्य केलं पाहिजे सगळ्यांनी, असं माझी अपेक्षा आहे.
नक्कीच. मात्र संजय राऊत म्हणतायत की या संपूर्ण निकालामध्ये कुछ तो गडबड है, तर या संपूर्ण जे आहे विरोधकांच्या उत्तरावर किंवा प्रश्नांवर कशा प्रकारे उत्तर?
ते मला काही त्यांना काही एवढं महत्त्व द्यावं असं मला वाटत नाहीये. जनता जी आहे ती सार्वभौम आहे. विंदा करंदीकरांची कविता आहे ती जनता अमर आहे. त्यामुळे जनतेने जो दिलेला कौल आहे त्याच्यापेक्षा समोरचे जे असे बोलणारे लोक आहेत त्यांचं मत त्यांच्यापाशी लोकशाहीमध्ये आहे, आमच्या दृष्टीने त्याला शून्य किंमत आहे.
नक्कीच. अगदी शेवटचा प्रश्न आहे, जो महिलांचा मुद्दा होता किंवा ज्या योजना आलेल्या होत्या त्या सुरुवातीला म्हटलं गेलं रेवडी आहेत, नंतर त्यांनी सुद्धा ती योजना जी आहे त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये आणली होती. एकंदरीत ह्या संपूर्ण प्रकार पाहता काय वाटतं, ही योजना जी आहे ती तुमच्यासाठी फायदेशीर ठरली का?
नाही, मुळामध्ये चौथं महिला धोरण झालं, त्याच्यामध्ये आईचं नाव लावायचा निर्णय झाला आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एकच मुख्यमंत्री असे की ज्यांनी आईचं नाव स्वतःपुरते लावलं. महिला सक्षमीकरणाची जी घोषणा आहे त्याचं पाऊल म्हणून हे दीड हजार रुपये त्यांना फुला फुलाची पाकळी म्हणून मदत दिलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये अडीच कोटी महिलांना जे मदत करण्यात आली त्या मदतीमधून स्त्रियांचा सरकारवरचा विश्वास वाढलेला आहे आणि त्या उत्साहाने विकासाच्या कामात सहभागी होतील ही फार मोठी गोष्ट आहे. महिलांनी दुःखातून आत्महत्या करण्यापेक्षा त्यांना जीवन जगण्याची संधी त्या लाडकी बहिणींनी दिली आणि लाडक्या बहीण योजनेमुळे सरकारला संजीवनी मिळाली. असं हे अतिशय सुंदर असं काम आम्हाला असं वाटतं की महात्मा फुले आणि सर्व सुधारकांनी आणि ईश्वरांनी आम्हालाही करण्याची संधी दिली आहे, त्याबद्दल आम्ही सर्व मतदारांचे आणि महिलांचे ऋणी आहोत.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आणि अभिनंदन तुमचं. लाडकी बहीण जी योजना आहे त्याच्यामुळे संजीवनी मिळाली महायुतीला असं वक्तव्य neelam gorhe यांनी केलंय. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.